नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे एक वाटी चना डाळपासून मस्त असे मऊ आणि मस्त कुरकुरीत असे लागणारे भजे, आणि ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी एकदा तरी. तुम्ही ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा. तर बघा मंडळी, इथे मी रात्रभरासाठी डाळ भिजू घातलेली होती. ही डाळ एक वाटी आहे, एक मोठी वाटी डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे आणि ती रात्रभरासाठी मी भिज भिजत ठेवलेली होती. तर आता सकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त अशी छान डाळ फुगलेली आहे. तर मंडळी, त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन मोठे कांदे, थोडासा धनिया पत्ता, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि चार पाच हिरवी मिरचीसुद्धा. तर मंडळी, आता आपल्याला काय करायचं आहे, पटकन डाळीला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं मिक्सरमधून पिसून घ्यायचं आहे. तुम्ही थोडंसं जा जाडसरसुद्धा ठेवू शकता, पण मी याला थोडंसं बारीकच पिसून घेणार पूर्णपणे, कारण की मला तसेच भजे खूप छान वाटतात, कारण की वरतून असे मस्त क्रिस्पी बनतात आणि आतून छान असे मऊ राहतात. तर बघा मंडळी, जे आपण मिरच्या आणि लसण घेतलेला होता तो सुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्या मंडळी, कारण की छान अशी मस्त टेस्ट येणार आपल्या जो जे आपण पेस्ट तयार करणार त्याला. आणि भजे काढल्यानंतर तर खूपच छान टेस्ट येते. तर मंडळी, आता आपल्याला पटकन मिक्सरमधून याला फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला सांगितलेलं आहे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे, तुम्ही याला थोडंसं जाडसर ठेवू शकता किंवा असं मी बनवलं तसं बारीकसुद्धा करू शकता. ते तुमचे ते तुमची विश आहे, तुम्हाला कसं ठेवायचं आहे. तर मंडळी, त्यानंतर आपल्याला इथे बघू शकता मी एक गंज घेतलेला आहे आणि गंजात पूर्णपणे हे बेटर जे आहे ते काढून घेणार. त्यानंतर मी इथे काय ॲड करणार ते तुम्ही नक्की पहा. तर त्यासाठी मी इथे दोन मोठे कापलेले कांदे घेतलेले आहे. कांदे कांदे मी असे लंब लांबसर असे कापून घेतलेले आहे आणि त्या त्यानंतर थोडा थोडी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाका मंडळी आणि थोडंसं ओवा टाकून घ्या, कारण की पचायला छान राहतात आणि ओव्याने टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर त्यानंतर मेन साहित्य आहे आपलं, जे की आपल्याला दोन चम्मच इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे नक्की घाला मंडळी, कारण की जे आपले भजे आहे त्याला क्रिस्पी करण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर बघा मंडळी, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, कढईत तेल टाकलेलं आहे. आता काही नाही, फक्त आपल्याला पटपट असे भजे टाकून घ्यायचे आहे. तर मी थोडंसं तेल गरम करून घेतलं, त्यानंतर असे भजे टाकत टाकलेले आहे. तुम्ही मोठ्या पद् मोठेसुद्धा टाकू शकता किंवा लहान लहानसुद्धा टाकू शकता, पण मी इथे थोडेसे मीडियम टाकलेले आहे. तर बघा मंडळी, आता आपले भजे होत आहे मस्त. जोपर्यंत भजे पूर्णपणे असे वरते येत नाही तोपर्यंत तुम्हाला झारा फिरवायचा नाही, नाहीतर चिटकून पडणार.
त्यामुळे तुम्हाला इथे काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर जाडसर ठेवणार तर तुम तुमचे जे भजे आहे ते आपोआप वरती येणार आणि असे चिपकणार नाही. पण मी थोडंसं बारीक पिसून घेतलं त्यामुळे थोडेसे चिटकतात. तर बघा मंडळी, मी पहिला घाणा काढून घेतलेला आहे, आता दुसरासुद्धा टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असे मस्त भजे झालेले आहे आणि कांदा टाकलेला आहे, त्यामुळे खूपच छान अशी टेस्ट येते. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आणि चुटकीला सपोर्टसुद्धा करा. तर बघा मंडळी, मी पूर्ण भजे बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे एक वाटीचे पूर्ण प्लेटभर भजे झालेले आहे. हे चार ते पाच माणसं इझिली खाऊ शकतात. बघू बघू शकता मंडळी, खूप छान टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली किंवा बाकीच्या रेसिपी तुम्हाला माझ्या कशा वाटत आहे, तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, मला रेसिपी बनवण्यात खूप इंटरेस्ट आहे, त्यामुळे तुम्ही नक्की सपोर्ट करा मला आणि माझ्या ज्या रेसिपी आहे ज्यांना गरज आहे त्यांना शेअरसुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.